आजच्या व्हिडिओचं नाव आहे आधुनिक पोशाखातील फॅशन स्टेटमेंट. काय ते बघूया. फेटा बांधताच व्यक्तीच्या चेहऱ्याच्या रेषांना एक वेगळी दृढता मिळते, डौलात भर पडते आणि व्यक्तीचा आत्मविश्वास उंचावल्यासारखा जाणवतो. काय ते बघूया. डोक्यावर बांधलेला फेटा, केशरी, गुलाबी व कोणत्याही रंगीबेरंगी फेटा हा केवळ वस्त्र परंपरेचा भाग नसतो, तो व्यक्तिमत्वाच्या अभिव्यक्तीचा एक सजीव स्पर्श असतो. Very good. फेटा बांधता चेहऱ्याच्या रेषांना एक वेगळा ठामपणा मिळतो, डौलात भर पडते आणि व्यक्तीचा आत्मविश्वास जणू उंचावल्यासारखा जाणवतो. Very good. रंगाचा तेजस्वीपणा चेहऱ्यावर उमटणाऱ्या भावनांना एका ताज्या चैतन्याने अधोरेखित करतो. Very good. केशरी रंगाचा फेटा तर स्वतःमध्ये उत्साह, धैर्य आणि आनंद याचे प्रतीक मानला जातो. अरे वा. त्यातील उष्णता आणि तेज व्यक्तीच्या उपस्थितीला अधिक प्रभावी बनवतात. ज्या क्षणी हा रंग कपाळावर येतो, त्या क्षणी व्यक्तीभोवती एक सहज दखल घेण्याजोगे तेज निर्माण होते. अरे वाह. सण, सोहळे किंवा पारंपरिक प्रसंग यामध्ये तो सामूहिक आनंदाचा रंगही बनतो. Very good. ज्यामुळे व्यक्ती समूहात अधिक उठून दिसते. अरे वा वा. गुलाबी रंगाचा फेटा सौम्यतेचा आणि नाजूक भावनांचा द्योतक असला तरी त्यात एक वेगळे आकर्षण असते. अरे वा. तो चेहऱ्याभोवती कोमलता वाढवतो आणि व्यक्तिमत्वात उबदारपणा जाणवतो. त्याचा हलकासा तेज व्यक्तीच्या स्वभावातील मृदुता अधोरेखित करतो. Very good. तसेच सणासुदीच्या वातावरणातील सहज आनंदाशी तो पटकन एकरूप होतो. छान. अशा रंगामुळे व्यक्ती फक्त सुंदर नव्हे, तर भावनिकदृष्ट्या उपलब्ध आणि जवळची वाटते. रंगीबेरंगी फेटे व्यक्तिमत्वात एक खास खेळकरता आणि उत्साह मिसळतात. विविध रंगाचे मिश्रण जणू जीवनातील विविधतेचे प्रतीक बनते. अरे वा. प्रत्येक रंगाची ऊर्जा वेगळी असते.
त्याचे मिलाप व्यक्तीला अधिक जिवंत, आनंदी आणि खुल्या मनाचा भासवतो. अशा फेट्यामुळे व्यक्तीच्या स्वभावातील मुक्तता आणि सृजनशीलता स्पष्टपणे जाणवते. अशा फेट्यामुळे व्यक्तीच्या स्वभावातील मुक्तता आणि सृजनशीलता स्पष्टपणे जाणवते. कुठलाही फेटा चेहऱ्याच्या आकृतीला एक छान चौकट देतो. अरे वा! कपाळावरील बांधणीमुळे दृष्टी अधिक केंद्रित दिसते आणि व्यक्तीचा उभा राहण्याचा डौलही अधिक उठून दिसतो. अरे वा! आहा! पारंपरिक पोशाखासोबत हा फेटा झुलते आणि व्यक्तिमत्वात सांस्कृतिक समृद्धीची जोड मिळते. आधुनिक पोशाखातही तो एक वेगळा फॅशन स्टेटमेंट बनतो आणि व्यक्तीची केवळ ओळख निर्माण करतो. सण, समारंभ, मिरवणूक, लग्न किंवा कोणत्याही उत्साही प्रसंगी रंगीबेरंगी फेटा हा फक्त डोक्यावरचा फेटा राहत नाही. तो उत्सवाचा भाव चेहऱ्यावर आणणारा, व्यक्तिमत्वात रंग भरणारा आणि उपस्थिताला अविस्मरणीय ठरवणारा एक सौंदर्याचा घटक बनतो. अरे वा, काय फेट्याचा डौल आहे हा! आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.